नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. आणि आज आहे श्रीरामनवमी, तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला श्रीरामनवमीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. आजच्या दिवशी तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे. आणि आज ना बऱ्याच ठिकाणी साई भंडारा पण असतो, तर मी आज प्लॅनिंग केलेलं आहे साई भंडारामध्ये जशी थाली असते ना तसं बनवायचं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि थालीमध्ये असणार आहे zhunka Bhakri, डाळ भात आणि गुळाचा शिरा आणि बटाट्याची भाजी. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला थाली कशी बनते बघूया आणि मस्तच बनणार आहे, काही त्याच्यामध्ये विषयच नाहीये. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर सर्वात आधी आपण भात शिजायला ठेवूया. तर मी पातेल्यामध्ये भात शिजवून घेत आहे, कारण का कुकरमध्ये कसं डबे जे आहेत ना ते बसत नाही. कुकर चेंज केल्यामुळे काय झालं, जे पहिले डबे होते ना ह्या कुकरमध्ये बसत नाही. तर डाळ भात आणि बटाट्याची भाजी बनवते आपण म्हटल्यानंतर ना एकसाथ जर लावला तर वेळ पण आपल्याला खूप वाचेल त्याच्यामध्ये. तर मी डाळ भात आणि बटाटे वेगवेगळे शिजवून घेत आहे. तर मी आता ना मुगाची आणि मसूरची डाळ घेतलेली आहे, तर ती पहिल्यांदा शिजायला टाकून घेते. आणि मूग डाळ मसूरच्या डाळीचं आपण वरण बनवणार आहे. तर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे एक टोमॅटो. टोमॅटो शक्यतो कापूनच टाका, बघा व्यवस्थित त्याच्यामध्ये काय आहे की नाही, कारण का माझं असं झालेलं आहे एकदा की मी असा खूप असा म्हणजे छान असा टोमॅटो घेतला मस्त असा फ्रेश, पण त्याच्यामध्ये ना इतक्या आळ्या होत्या ना, वरून चांगला ना आतून खूप आळ्या होत्या. त्याच्यामुळे टोमॅटो नेहमी कापून बघायचा आणि मगच टाकायचा. आणि त्याच्यामध्ये मी आता टाकलेलं आहे थोडंसं मीठ आणि हळद. आणि इकडे भात पण आपला शिजलेला आहे आणि डाळ पण शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण वरणाला फोडणी देऊया. आणि वरण जे बनवणार आहे आपण ते लसणाचं बनवणार आहे. लसणाची फोडणी टाकून तर एक चमचा मी इथे घेतलेला आहे तेल, त्याच्यामध्ये टाकायचं आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची, नाही तर मग दाताखाली कच्ची लागते ती, त्याच्यामुळे चांगली तडतडायची. आणि आता याच्यामध्ये टाकायचं आहे जिरे. जिरे पाव चमचा टाकलेले आहेत. जिरे फुलले की नंतर टाकायचं आहे पाच सात कढीपत्त्याची फ्रेश पानं. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे लसूण, ठेचलेला लसूण टाकायचा, मस्त असं परतून घ्यायचं. आणि डाळीमध्ये ऑलरेडी आपण हळद मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त काही टाकायची गरज नाही. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला मस्त असं तडतडीत असा तडका द्यायचा आहे. चरकन असा वाजला पाहिजे तडका, त्याच्यामुळे ना खूप छान असं वरणाला अशी टेस्ट येते आणि सुगंध जो येतो ना असं घरभर तो काय वेगळाच असतो. आणि ह्याच्यामध्ये आता मी टाकलेलं आहे फ्रेश कोथिंबीर. तर इथं वरण आपलं तयार झालेलं आहे. वरणाला उकळी घ्यायची नाही, नाही तर वरण असं फळकट दिसतं. तर आता वरण तयार झालेलं आहे आणि आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया.
तर डायरेक्ट मी आता बटाट्याची भाजी बनवणार आहे. रस्सा भाजी तिखट असते ना तशी बनवणार आहे. आपली पिवळी भाजी जी असते तशी बनवत नाही. ती भाजी बनवताना आपण कसे बटाटे उकडून घेतो, तर ह्या भाजीला बटाटे उकडून घ्यायचं नाही आणि असे मोठे काप करून घेतले बटाट्याचे. आणि ह्याच्यासाठी आपल्याला मसाला लागणार आहे. तर मी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, मीडियम साईजमध्येच घेतलेला आहे, छोटे छोटेच घेतलेले आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे लसणाच्या पाकळ्या सात आठ आणि एक मिरची टाकणार आहे आणि आल्याचा तुकडा एक इंच टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि आता हे वाटून आपल्याला घ्यायचं आहे, मस्त अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर इथं मी बारीक वाटून घेतलेला आहे. आणि आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. आता कुकरमध्ये मी बटाट्याची भाजी बनवणार आहे, तुम्ही कढाईमध्ये वगैरे बनवला तरी पण चालतं. आता मी तेल घेतलेलं आहे एक चमचा, त्याच्यामध्ये मोहरी चांगली तडतडू दिली, पाव चमचा जिरे टाकलेला आहेत आणि जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे तो मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे सगळा. आणि अशी बटाट्याची भाजी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. खूप छान आणि मस्त अशी होते, टेस्ट अशी इतकी भारी असते ना, सगळ्यांना आवडेल, तुम्हाला पण आवडेल, तुमच्या घरच्यांनाही आवडेल. आणि मसाला चांगला मस्त दोन तीन मिनटं परतून घेतला आणि ह्याच्यामध्ये टाकलेला आहे पाव चमचा हळद आणि एक चमचा तिखट टाकलेला आहे, मिरची पावडर टाकलेली आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर असते ना ती टाकलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत बटाटे. बटाटे चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता परतून घ्यायचं मसाल्यामध्ये दोन तीन मिनटं मस्त असं. आणि अजून बटाट्याची भाजी आपली झालेली नाही आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक ग्लास पाणी आणि वरून आपल्याला बटाटे शिजल्यानंतर टाकायचा आहे गरम मसाला आणि कोथिंबीर. तर सर्वात आधी आपण मीठ टाकूया आता ह्याच्यामध्ये आणि कुकरला दोन तीन शिट्ट्या काढून घेऊया. आणि आता आपल्याला झुणका बनवायचा आहे. झुणका जसा भंडाऱ्यामध्ये असतो ना तसा बनवायचा आहे, पिठलं बनवायचं नाही. पिठलं आणि झुणका वेगळा वेगळा असतो, हे बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. तर मी एक वाटी बेसन घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये आता आपल्याला मसाला बनवून टाकायचा आहे. तर मसाला बनवण्यासाठी एक गड्डी लसणाची घेतलेली आहे, थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, पाच सहा तिखट मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे. आता हा मसाला बिना पाणी टाकता आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर असा मसाला वाटून घेतलेला आहे. आता हे आपल्याला बेसनच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आपण जो आज बनवणार आहे झुणका तो भंडारा स्टाईल फोडीव झुणका बनवणार आहे. तर आता सगळा मसाला याच्यामध्ये टाकलं, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि हळद टाकलेले आहे. आणि आता थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये, जास्त पातळी करायचं नाही, जास्त घट्टही करायचं नाही. जसं आपण कोथिंबीरची वडी बनवताना मुटके करताना कशी कन्सिस्टन्सी असते तसं बनवून घ्यायचं आहे हे पीठ. आणि हे पीठ आता आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी मी इथं पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे, त्याच्यावरती रिंग ठेवले आणि हे पीठ आहे ते एक दहा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इकडे आता बटाटे पण शिजलेले आहेत का आपण बघूया. तर मस्त असे बटाटे शिजलेलेच आहेत, दोन तीन शिट्टीमध्ये बटाटे शिजतात.
बघू शकता किती मस्त कलर पण आलेला आहे आणि टेस्टी तर खूप मस्त झालेली होती भाजी. आणि आता याच्यावरती वरून टाकलेला आहे गरम मसाला आणि कोथिंबीर आणि फक्त मसाला हा मिक्स करून घ्यायचा आणि वरून असा गरम मसाला टाकला ना बटाट्याच्या भाजीला काय एक वेगळीच अशी भन्नाट अशी टेस्ट येते. नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान बटाट्याची भाजी होते. ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि इकडे पीठ पण वाफवून झालेलं आहे. एकदा चाकूने चेक करून घ्यायचं. तर बघू शकता चाकू एकदम क्लीन निघलेला आहे, म्हणजे पीठ आपलं शिजलेलं आहे. आणि एक पाच दहा मिनिटं थंड केल्यानंतर आता फोडून घ्यायचं आहे हे पीठ. तर असं फोडून घ्यायचं मस्त असं आणि बघू शकताय तुम्ही कसं मी फोडत आहे. तर असं फोडून घ्यायचं आहे झुणका. आणि आता ह्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणी देण्यासाठी आता मी घेतलेला आहे एक लोखंडी तवा. तर त्याच्यामध्ये टाकायचा आहे एक चमचा तेल आणि मोहरी टाकायची अर्धा चमचा. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि ह्याच्यामध्ये आता टाकायचा आहे आपल्याला कांदा. कांदा नाही टाकला तरी पण चालतं. जर तुम्ही असं प्रसाद वगैरे असं म्हणजे बनवत असाल तर त्याच्यामध्ये कांदा वगैरे वापरत नाहीत, पण आपलं घरगुती खायचं आहे हे, त्याच्यामध्ये कांदा टाकला तरी पण चालतं. कांद्यामुळे पण खूप छान अशी टेस्ट येते झुणक्याला. आणि कांदा चांगला भाजून घेतला आणि ह्याच्यामध्ये आता हा झुणका आहे तो परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं फक्त परतून घ्यायचा आहे. शिजलेला आहे ऑलरेडी हा झुणका आपला, फक्त फोडणी द्यायची बाकी होतं. आणि आता याच्यामध्ये टाकलेला आहे फ्रेश कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर टाका म्हणजे खूप छान लागतं. आणि दोन तीन मिनटं परतून घेतला आणि फोडीव झुणका आपला तयार झालेला आहे. आणि आता झुणका बनवले म्हटलं भाकरी तर बनतेच. तर आता मी भाकरी बनवून घेते. दोन भाकरी बनवणार आहे आणि मी जी भाकरी बनवत आहे ती ज्वारीची भाकरी बनवत आहे. तर तुम्हाला जे भाकरी आवडते ते तुम्ही बनवू शकता, पण आमच्या इकडे जास्त करून ज्वारीचीच भाकरी खातात. तर चला दोन भाकरी बनवून घेते पटपट. आणि आता भाकरी बनवून झालेल्या आहेत आणि मी कणिक मळून घेतलेला आहे पुरी बनवण्यासाठी. तर आता आपण पुरी पण बनवणार आहे, थोड्याशा बनवून घेणार आहे पुऱ्या. आणि आता इथं सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि आता पुऱ्या आपण तळून घेऊया. तर तेल मस्त असं कडकडीत तापलेलं आहे. तर सुरुवातीला गरमच तेल करायचं, एकदम गरम करायचं तेल आणि नंतर मग थोडंसं मीडियम केला तरी पण चालतं. तर बघू शकता मस्त आपल्या पुऱ्या टुमटुमीत फुलायला लागलेल्या आहेत आणि वरून असं तेल सोडायचं पुरीवरती आणि अशी दाबायची खालच्या साईडला, म्हणजे पुरी मस्त अशी टुमटुमीत फुलते. तर चला आता सगळ्या पुऱ्या बनवून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता मस्त अशा आपल्या पुऱ्या पण तयार झालेल्या आहेत आणि आता फक्त राहिलेला आहे गोडाचा शिरा. तर शिरा जो आहे ते मी बनवणार आहे गुळामध्ये. तर दोन वाटी मी इथं पाणी घेतलेलं आहे. जी वाटी मी घेतलेली आहे ना त्याच वाटीने गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी घेतलेली आहे गूळ. तर गोडाचं प्रमाण काय तुमच्या आवडीनुसार करा.
आणि आता रवा भाजून घेऊया. तर एका कढईमध्ये मी घेतलेला आहे तूप, दोन चमचे तूप घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये टाकायचा आहे रवा. तर रवा मी आहे त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी रवा त्याच्यासाठी घेतलेला आहे दोन वाटी पाणी आणि अर्धी वाटी गूळ. तर रवा मस्त असा भाजून घेतला. आणि आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं. सुरुवातीला लगेच जास्त पाणी टाकू नका आणि गॅसची फ्लेम आहे ती कमी केलेली आहे. तर सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकायचं. जर लगेच असं म्हणजे तुम्ही जास्तीचं पाणी टाकला तर ते असं शिंतोडे सगळीकडे असे गॅसवरती उडतात आणि भाजण्याची पण शक्यता आहे. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी टाकायचं. आणि बघू शकता मी कसं पाणी टाकायला लागले थोडं थोडं. आणि गॅसची फ्लेम आहे ते कमीच ठेवा. आणि हे सगळं आता पाणी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. एक दोन तीन मिनटात रवा शिजवून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला वेलची पावडर. तर वेलची पावडर आहे ती मी कुटून घेतली. थोडीशी साखर आणि पाच सहा वेलच्या मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेल्या आहेत आणि ते पण टाकलेलं आहे आता ह्याच्यामध्ये. आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूट, काजू आणि बदाम टाकलेले आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जे प्रमाण आहे ते परफेक्ट प्रमाण आहे रवा बनवण्यासाठी. आणि आता आपला गोडाचा रवा पण तयार झालेला आहे. ह्याच्या जागी तुम्हाला दुसरं कोणतं स्वीट बनवायचं आहे ते पण बनवू शकता. आणि आता फक्त आपल्याला ह्याला वाफ काढून घ्यायची आहे.
आणि आता सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आता फक्त पापड भाजायचे बाकी आहे. तर पापड भाजून घेते आणि आपण थाळी वाढायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी भात घ्यायचा आहे आणि नंतर मग ठेवायची ते डाळ, बटाट्याची भाजी, फोडीव झुणका. तर असा फोडीव झुणका एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतो. आणि भाकरी, पुरी आणि इथं आहे आपला गोडाचा शिरा, लोणचं आणि पापड. तर तयार झालेले आहे आपली भंडाऱ्यामध्ये जशी थाली असते तशी. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशी छानशी एखादी रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.